ती माझी होणार नसेल तर कोणाचीच होऊ देणार नाही, या विकृत विचारातून कुडाळ तालुक्यातील एका तरुणानं आपल्या सतरा वर्षीय मैत्रिणीचा गळा आवळून खून केला. दीक्षा बागवे असं खून झालेल्या अल्पवयीन तरुणीचं नाव आहे. दीक्षा बागवे ही दोन ऑगस्ट पासून बेपत्ता होती. तब्बल काही दिवसांच्या शोधानंतर तिचा मृतदेह वाडोस येथील शेतातील परिसरात आढळला. या प्रकरणात पोलिसांनी संशयित प्रियकर कुणाल कुंभार याला अटक केली असून त्यानं खुनाची कबुली दिली. मिळालेल्या माहितीनुसार दीक्षा सावंतवाडी येथील महाविद्यालयात शिक्षण घेत होती. दोन ऑगस्ट रोजी ती नेहमीप्रमाणे कॉलेजला गेली, मात्र दुपारी घरी परतलीच नाही. कुटुंबियांनी सर्वत्र तिचा शोध घेतला, पण ती सापडली नाही. अखेर तीन ऑगस्ट रोजी दीक्षाच्या आईने कुडाळ पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू करून संशयित कुणाल कुंभारवर लक्ष ठेवलं. कुणाल कुंभार हा सावंतवाडीत I T I मध्ये शिकत होता. दीड वर्षापूर्वी त्याची दीक्षाशी ओळख झाली आणि दोघांमध्ये मैत्री झाली. मात्र ही मैत्री प्रेमात रूपांतरित करण्याचा प्रयत्न कुणाल करत होता. दीक्षानं त्याला स्पष्ट नकार दिल्यानं तो संतापला होता. त्याच्या मनातला राग इतका वाढला की त्यानं शेवटी ती माझी नाही तर कोणाचीच होऊ देणार नाही असा निर्णय घेत तिचा जीव घेतला. या प्रकरणामुळे एकतर्फी प्रेमाच्या अतिरेकातून किती भयानक परिणाम होऊ शकतो याचं आणखीन एक उदाहरण समोर आलं. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक पातळीवर या घटनेमुळे संताप आणि हळहळ व्यक्त केली जाते.